म्हणजे आता ही जी दोन घरं आपण पाहतोय ही तब्बल 100 वर्ष जुनी आहेत.
हा, म्हणजे आता 95 वर्ष झालीच.
प्रजन मिस्त्री असं नाव लिहिलेलं आहे.
बरोबर, रजनी मिस्त्री पाटील 5 5 हा बरोबर.
वरती बाबू भिकू पाटील, 5 पाटील ते केलेलं आहे. इकडे तुम्ही ह्या बाजूला बघाल तर मला काहीतरी साल दिसतंय.
या घरामध्ये आपण पाहाल की या दरवाजासोबत वरती देखील काही जी लाकडं आहेत त्याच्यावर पण चांगलं कोरीव काम केलेलं आहे.
हा बरोबर.
अत्यंत सुबक आणि बारीक असं नक्षीदार हे काम आहे.
अरे वा मंडळी, आता जवळपास 100 वर्षे जुन्या घराच्या आत आपण प्रवेश केलेला आहे.
या वास्तूमध्ये हे चप्पल असं बाजूला सरकवलं की इथे होल आहे, त्यातनं ते भात बाहेर पडले.
हा अच्छा, म्हणजे कणग्यात डायरेक्ट.
हे बघा, हा होल आहे ना, ह्यातनं असं ते भात बाहेर पडले की असं मी गोणीमध्ये पकडायचे.
ओ वा,
ही आमच्या आजीच्या लग्नाच्या वेळची आहे, साधारण म्हणजे 1915 वगैरे त्या सालातली ही पेटी आहे.
हा बाप. अनिशा, इकडे आपल्याला काही ग्रामोफोनच्या रेकॉर्ड्स दिसत आहेत.
ग्रामोफोनच्या रेकॉर्ड्स.
सुंदर, भव्य. नमस्कार मंडळी, मी sunil dmello vasai. मंडळी, आज आम्ही आलेलो आहोत आमच्या नाळे येथील वाळुंजे गावामध्ये, जिकडे आपण माझ्या उजव्या बाजूला आणि डाव्या बाजूला जी जुनी घरं पाहताय ती घरं एक्सप्लोर करण्यासाठी आपण आलेलो आहोत. ही घरं बांधलेली आहेत 1930 साली. हो, 1, 2, 3 आणि 4 अशी तब्बल मोठी घरं, 4 घरं येथे बांधण्यात आली. मात्र त्यापूर्वी येथे एक घर होतं, ते होतं पेशवेकालीन. एक मोठा चौसोपी वाडा होता. ह्या वाड्याबाबत, ह्या घरांबाबत आणि इथे सुरू असलेल्या लगबगीबाबत, म्हणजे इकडे तुम्ही बघू शकता अनिशा, हा ओटा सारवायचं काम सुरू आहे आणि इकडे लगबग आहे ती गणेशोत्सवाची. त्याबाबत देखील आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी आपल्यासोबत आहेत माझे सहकारी आनंदजी. आनंद प्लीज या ना. मंडळी, त्यांना पाहून तुमच्या लक्षात आला का, आनंदजींचा एक व्हिडिओ आपण बनवला होता.
नमस्कार.
तब्बल 54 किलोचा फणस त्यांच्या घरी आपण पाहण्यासाठी आलो होतो. हे एक आश्चर्य होतच, मात्र त्यासोबतच ज्या गावात आपण उभे आहोत ते गाव आहे आपला अभिमानाचा बिंदू, म्हणजे आयुष म्हात्रे, जो आपल्या भारतीय संघाचा कर्णधार आहे, जो आत्ताच अलीकडे इंग्लंडला जाऊन आलेला आहे, त्याचं हे गाव आहे. ह्या गल्लीबोळातून आयुष खेळलेला आहे. त्याबाबत अधिक आपण जाणून घेऊयाच. मात्र आनंदजी, आम्हाला सांगा ना ह्या घरांबाबत आणि एकंदर ह्या इतिहासाबाबत.
नक्कीच तुम्ही जसं सांगितलं की इथे संपूर्ण पाटील कुटुंबाचं एक घर होतं जे पेशवेकालीन होतं.
हा
साधारण 1830-40च्या आसपास ते बांधलेलं घर होतं. म्हणजे तो वाडा होता चौसोपी.
अच्छा,
चौसोपी वाडा म्हणजे मुख्य घराच्या चारी बाजूनी भिंत असते, त्याला चौसोपी वाडा म्हणजे अंगण पण त्या भिंतीमध्ये कव्हर झालेलं असतं, असा चौसोपी वाडा.
बरोबर. हा
तर ते साधारण 1928ला तो वाडा तोडला, कारण घरात मंडळी वाढल्यानंतर मग 4 घरं इथे त्यावेळेला बांधायचं असं ठरलं.
ओके,
आणि आमचे जे कुटुंबातले सर्वात ज्येष्ठ जे होते गणेश हरी पाटील त्यांनी ह्या बाबतीत पुढाकार घेतला आणि मग ते वाटप वगैरे जमिनीचं झालं आणि काम सुरू केलं.
हां,
तर त्यावेळेला आपल्या इथे कारागीर तसे नव्हते घर बांधणारे, तर वसईत गिरीजमध्ये त्यावेळेस सुतारकाम करणारी बरीचशी चांगली प्रतिष्ठित माणसं होती.
बरोबर. हां, हे आम्ही ऐकलेलं आहे.
त्या
आपण जो मास्टर शेठचा वाडा पाहिला होता त्यांनी देखील असंच काहीतरी सांगितलं होतं. आणि आपल्या परिसरामध्ये मोत्या शेठ, मोत्या कुरेल ह्यांचं घर देखील त्या कारागिरांनीच बांधलं होतं असं मी ऐकलेलं आहे.
मोठ्या
तर तेच बहुधा इथे आले असावेत.
येजू मिस्त्री म्हणून होते, येजू सिक्वेरा त्यांचं नाव.
येजू सिक्वेरा.
हा, म्हणजे त्यांचं टोपण नाव येजू असं म्हणतात, ते सिक्वेरा असे कुटुंबीय त्यांचं होतं आणि ते त्यावेळेला 80 कारागीर घेऊन इथे आले होते.
ओके. हां हां, 80 कारागीर इकडे यायचे म्हणजे सुतार काम करणारे.
80, हा, सुतारकाम करणारे.
म्हणजे तुम्ही असं सांगताय का ही चारही घरं एकाच वेळेला बांधली गेली?
एकाच वेळेला बांधली गेली.
अच्छा,
साधारण 1928च्या एंडला वगैरे काम सुरू झालं चारी घरांचं.
म्हणजे आता ही जी दोन घरं आपण पाहतोय ही तब्बल 100 वर्ष जुनी आहेत.
हा, म्हणजे आता 95 वर्ष झालीच, 5 वर्ष होतील, 5 वर्षांनी 100 वर्ष होतील.
5 वर्ष कमी आहेत. हा, वा. 1830चा तुम्ही उल्लेख केला तेव्हा म्हणजे जवळपास 200 वर्षांपूर्वी एवढा चौसोपी वाडा बांधला म्हणजे तुमचे पूर्वज नक्की कोण होते?
खरं म्हणजे आम्ही पूर्वाश्रमीचे नाईक, म्हणजे आमचं आडनाव नाईकच होतं.
हा हा,
गावामध्ये एक नाईक आणि एक म्हात्रे कुटुंबीय होतं. तर त्या पेशव्यांच्या काळात आम्हाला पोलीस पाटीलकी मिळाली आणि पाटीलकीसोबत काही जमिनी देखील मिळाल्या.
अच्छा,
त्यामुळे आर्थिकदृष्ट्या थोडेसे सधन झाल्यामुळे तो वाडा त्या टायमात बांधला गेला असावा.
हा, बरोबर. हा, अच्छा, आता आपण थोडं आत जाऊया आणि बघूया का घराची रचना कशी आहे, ओट्याची रचना कशी आहे ती.
नक्की.
हा, चला या. मंडळी, वर चढण्या अगोदर अनिशा, ह्याला आनंदजी तुम्ही ह्याचं नाव काय सांगितलं?
ह्याला उथळा म्हणतात, उथळा.
उथळा. हा आहे उथळा. ह्यामध्ये हा खांब रोवलेला आहे. ह्याला एक मोठे मध्ये एक खड्डा असतो आणि त्यामध्ये ह्या खांबाचं लाकूड हा ते त्यामध्ये बरोबर फिट केलं जातं.
कुस बसत, कुस
आणि मग वर देखील तुम्ही बघू शकता कशी सुंदर रचना आणि डिझाईन केलेली आहे. ते कोपऱ्यावरचं अनिशा खांब आहे तिकडे बघ, तिकडे चारही बाजूने डिझाईन केलेली आहे आणि सुंदर कार्विंग आहे. कितीतरी वर्षांनी आता ह्या मातीच्या जमिनीवरती आम्ही आलेलो आहोत. थंडगार वाटतंय हा, आणि नैसर्गिक.
नैसर्गिक
आणि इकडे इकडे बघितलं अनिशा, हे बघ कशी बोटं फिरलेली आहेत.
आत्ताच चालवलं.
आता सारवलेलं आहे. मंडळी, वसईकरांची म्हणजे विशेषतः सामवेदी लोकांची घरं तुम्ही पाहिली तर तिकडे तुम्हाला झोपाळा म्हणजे आमच्या भाषेमध्ये आम्ही म्हणतो की इंधळो, इंधळो प्रत्येक घरी हवा.
हिंदाळ.
तर इकडे ह्या ओटीवरती तुम्हाला दोन असे झोपाळे दिसत आहेत. आता आनंदजी आपल्याला घरामध्ये घेऊन जाणार आहेत. त्या अगोदर आपण ह्या घराची चौकट आणि त्याची रचना बघूया आणि कशी वेलबुट्टीची आणि सुंदर डिझाईन केलेली आहे. आनंद, आम्हाला सांगा ना.
ही जी दारकस, याला आपण दारकस म्हणतो, ही पण 1900 साधारण एक 50च्या आसपास वगैरे बांधलेली आहे.
हा
कारण त्यावेळेला एवढी आर्थिक परिस्थिती नसायची की घर बांधल्यानंतर ताबडतोब दरवाजा बनवता येईल.
हा, बरोबर.
तर हा जो दरवाजा आहे तो रजीन मिस्त्री म्हणून एक होते, ते पण गिरीचेच होते.
अच्छा, नाव ऐकलेलं आहे. हा,
मला वाटतं त्यांचं आडनाव बहुतेक डिसिल वगैरे असं असावं, कारण इथे आणि ते शिचोडी म्हणून एक गाव आपल्या नानबाट आहे, तिथे सध्या त्यांचे काही वारस राहतात.
ओके. हा, अच्छा, आपल्या चिंचोडी येते.
तर ही चिंचोडीमध्ये तर ही दारकस जी आहे या तिन्ही घरांच्या ते त्यांनी बनवलेले आहेत, रजन मिस्त्रीने.
हा, आता तुम्ही हे बोलताय आणि माझं लक्ष गेलं इकडे बघा, हे तुम्ही कदाचित पूर्वी बघितलं असेल, इकडे रजन मिस्त्री, अरे रजन मिस्त्री असं नाव लिहिलेलं आहे.
हां, त्यांचं नाव पण तिथे आहे बघा. बरोबर, रजन मिस्त्री पाटील, 5 5 हां बरोबर,
वरती बाबू भिकू पाटील, पाच पाटील ते केलेलं आहे. इकडे तुम्ही ह्या बाजूला बघाल तर मला काहीतरी साल दिसतंय, सन 1965, तारीख 1 जून, 1 जून 1965.
1955 55 हां हां बरं,
म्हणजे तुम्ही सांगितलं ते बरोबर, घर बांधलं तेव्हा आपली बराच खर्च असतो नाही का, त्यामुळे सर्वच कामं आपण एकत्र करून घेत नाही.
हो बरोबर, नाही करू शकत.
तर हे नंतर काही वर्षांनी केलेलं आहे. हे साल आणि सर्व मिस्त्रीचं नाव वगैरे आपल्याला इकडे दिसलेलं आहे. ओम आपल्याला दिसतंय तिकडे, शुभचिन्ह आहेत आपण.
काही शुभचिन्ह आहेत तिथे, मंगल कलश आहे, हे द्राक्षाच्या वेली वगैरे असं खूप मेहनत घेऊन काम केलेलं आहे.
हा, मंगल कलश आहे इकडे. हा, द्राक्षाच्या वेली वगैरे आहेत. म्हणजे सुबत्तेचं हे एक लक्ष त्यांनी तिकडे दाखवलेलं आहे.
हां, लक्ष ते तिथे पण एक दरवाजा आहे असंच, हो तो पण.
असा दरवाजा त्या बाजूला देखील आहे. ह्या खुंटी देखील आपल्या प्रत्येक घरी असतातच वसईला.
हां अच्छा, तर ह्या घरामध्ये आपण पाहाल की या दरवाजासोबत वरती देखील काही जी लाकडं आहेत त्याच्यावर पण चांगलं कोरीव काम केलेलं आहे.
हा, बरोबर.
अत्यंत सुबक आणि बारीक असं नक्षीदार हे काम आहे.
हा,
तर ह्या कामाला देखील खूप वेळ गेलेला आहे त्यांनी, कारण त्यावेळेला तितकी हत्यारं म्हणजे इन्स्ट्रुमेंट पण चांगली नव्हती,
तुम्ही बरोबर बोललात, कारण त्यावेळेला मशीन्स तर नव्हत्या, हे सर्व हातावर केलेलं आहे.
मशीन नव्हतं, बरोबर, हाताने सगळं केलेलं काम आहे ते.
त्यामुळे तुम्ही सांगता की 80 मिस्त्री इकडे कामाला होते, म्हणजे हे केवढं मोठं प्रचंड काम होतं. मग ते मिस्त्री आपल्या वसईवरून कसे ये जा करायचे, कसं काय?
ते इथे आल्यानंतर आठवडाभर इथेच असायचे.
अच्छा, इकडे राहून काम करायचे.
हां, इथे राहायचे, जेवण वगैरे ते स्वतः, त्यांचा नाश्ता वगैरे ते स्वतः तेच बनवायचे, कारण की त्यामध्ये काही हेल्पर मदतनीस असायचे, काही जेवण बनवणारे असायचे.
हा हा, बरोबर. हा
तर ते शनिवारी बाजारला जायचे विरारला आणि मग त्यांना लागणारे जे सामान जिन्नस असायचे ते आणायचे, मच्छी वगैरे सुकी असे.
हा, बरोबर. हा,
आणि मग शनिवारी संध्याकाळी ते जायचे गावी, वसईला, त्यांच्या मूळ गावी.
वसईला जायचं. हा
मग तिथे दिवसभर ते वसईला राहायचे आणि सकाळी म्हणजे रविवारचा एक दिवस कुटुंबासोबत घालून रविवारी संध्याकाळी पुन्हा तिथे यायचे.
हा. आनंदजी, ह्या घरासाठी जे सामान लागलेलं आहे, म्हणजे ही माती देखील म्हणा, ही माती जरा कडक माती असावी बहुधा, हे दगड जे आहेत ते, लाकूड, कौलं, हे खूपच प्रचंड मोठं जास्त सामान आहे. हे कुठून आणलं असेल, काय कल्पना?
लाकडं जी आहेत ती खरी म्हणजे आता हे तिन्ही घरांची जी चारही घरं जी बांधली तर त्या काळात पूर्ण सागवानी लाकडामध्ये बांधलेली आहेत.
हा, अच्छा, हा हा
100% साग वापरलेला आहे आणि तो मनोर आणि पेल्हार वगैरे तिथून आणायचे जंगलपट्टीतून.
हा, आपल्या जंगलपट्टीत. हा
आणि त्यावेळेला वाहतुकीची काही सोय नव्हती, ते बैलगाडी आपली स्वतःची असायचे, परिसरातले काही आपले जे संबंधित असायचे.
हा
आता आमच्या या घराच्या वेळेला आमचे जे एक बंधू आजूबाजूला आहेत परेरा वगैरे, तर त्यांची पण 2-3 बैलगाडी होती.
हा हा हा,
तर ते अशी 5-6 बैलगाडी घेऊन जायची आणि तिथून ते लाकडं घेऊन यायचे.
मोठी आणायची. हा हा, बरोबर, लांबीचे आहेत.
कारण ही जी मोठी लाकडं आहेत ना वरची, ती साधारण 50-50 फूट लांबीची आहेत, तर ती एका गाड्यामध्ये आणायला जमायची नाही.
हा, बरोबर.
मग त्यावेळेला 3-3 गाडी लावायची बैलगाड्या, तर 3 गाड्यामध्ये ते ठेवून असं आणायचे.
हा, अच्छा, म्हणजे हे मग आता आपण कल्पना कशी करूया बघा, म्हणजे एक बैलगाडी ज्याला बैल आहेत तो पुढे आहे आणि ते मधला भाग जो आहे तो देखील एका बैलगाडीत आहे आणि बैल देखील आहेत त्यामध्ये.
बरोबर, एकाच बैलगाडीचं तशीच गाडी, बरोबर. आणि तिसरं असे 3-4 गाड्या रांगेमध्ये त्या चालायच्या आणि त्यामध्ये कारण ते लांब लाकूड आणायला ते शक्य नसायचं ना, त्यामध्ये असे आणायचे ते
अच्छा, हा, कारण बरोबर, हा, त्याकाळी लोकांनी काय काय करामती केलेल्या आहेत. हा हा, बरोबर
एकमेकाला ते पाहुणे पण मदत करायची त्यावेळेला. आणि कौलं जी आहेत ती आगाशीला भाटी बंदर म्हणून तिथून आणली होती त्यावेळेला तिथून.
बरोबर, आपलं बंदर होतं तिकडनं. अच्छा, मग ही कौलं त्या काळचीच आहेत का?
हो हो, त्या काळातच. ह्या घराला साधारण एक 5,000 कौलं वापरलेली आहेत त्यावेळेला.
हा, इकडे 5.
ह्या दोन्ही घराला 5-5 हजार कौलं आहेत आणि ती लावल्यापासनं आहेत तशीच तशी आहेत.
अच्छा, आणि इकडे तशीच आहेत. हा, कारण हा बी पिंटो मँगलोर असं दिसतंय.
बी पिंटो म्हणून ती बँगलोरची कंपनी आहे, बी पिंटो बँगलोर कंपनी.
हा, आणि रिपार वगैरे जे आहेत, आम्ही रिपार म्हणतो, आता मराठीत शब्द काय माहित नाही, त्या देखील चांगल्याच रुंद आहेत.
हो, रिपर, बरोबर. हो,
हा, मग ह्याची डागडुजी वगैरे तुम्हाला करावी लागत असेल अधेमध्ये?
ह्याला फक्त साफसफाई करतो, कारण ते लावल्यापासून कधी काढल्याचं मला तरी आठवत नाही.
आठवत नाही. अच्छा,
आणि अजून एक पाण्याचा एकही थेंब त्यातनं गळत नाही.
येत नाही, गळत नाही.
हा,
अच्छा मंडळी, हा कोपऱ्यावरचा खांब आहे आणि ह्याच्या चारही बाजूने तुम्ही वर बघाल तर कशी कलाकुसर आणि नक्षी केलेली आहे बघा बघा. आणि इकडे तुम्ही बघाल तर एक असा खड्डा आहे, त्यातनं देखील ती डिझाईन केलेली आहे सुंदर चारही बाजूने. इकडे सारवायचं काम सुरू आहे, आमच्यामुळे थोडंसं थांबलेलं आहे ते. हा तो इंधाळो किंवा झोपाळा आपण म्हणतो ती, ह्या बाकाला काय म्हणतात?
याला चौरंग म्हणतात, चौरंग, भाजवट, भाजवट म्हणतात, भाजवट चौरंग.
चौरंग, मोठा चौरंग आहे. हा, भाजवट. ह्याचा काय उपयोग असतो?
हा बसण्यासाठी किंवा काही कार्यक्रम असेल तर त्याला आपण वापरतो.
हा, बरोबर. चला आनंदजी, आता मी खूप उत्सुक आहोत घरातली आतली रचना बघण्यासाठी. चला तर मंडळी आज जाऊया.
चला
अरे वा मंडळी, आता जवळपास 100 वर्षे जुन्या घराच्या आत आपण प्रवेश केलेला आहे आणि इकडे आपल्याला बऱ्याच वस्तू दिसत आहेत.
या वस्तू बघूया.
हा एक चौरंग दिसतोय आपल्याला, मला वाटतं हा पूजेसाठी आणि गणपती बाप्पासाठी वगैरे असावा.
पूजेसाठी वापरलं जातं. बरोबर.
इकडे मागे एक हे भिंतीतलं उघडं कपाट दिसतंय, हा कोनाडा आहे.
कोनाड, कोनाड
एक आपला जुनं सूप.
सूप.
आता ही सूप कुठे बघायला पण मिळत नाहीयेत आता, प्लास्टिकची आणि काय ताटामध्ये वगैरे करतात. आमच्या वसईची शान, गासची शान, सफेद कांदा, पांडो कांदो.
हो, पांढरा सफेद.
अच्छा, अरे आनंदजी, अनिशा, मला वाटतं हे बघ इकडे तुला दिसतंय का अनिशा? आपण हे काही दाखवू शकतो का आनंदजी? काठी वगैरे काय आहे का?
हे काय आहे?
हा, हे चप्पल आहे. ह्याच्यावरती पूर्वी भाताचा कणगा भरून ठेवायचे, कणग्यामध्ये भात, आणि ते एक वर्ष जुनं झाल्यानंतर ते काढायचे.
हा बरोबर.
ते काढण्यासाठी हे चप्पल असं बाजूला सरकवलं की इथे होल आहे, त्यातनं ते भात बाहेर पडायचं.
अच्छा, हा, अच्छा, म्हणजे कणग्यात नाही डायरेक्ट.
हे बघा, हा होल आहे ना, ह्यातनं असं ते भात बाहेर पडलं की असं मग गोणीमध्ये पकडायचे ते, आणि मग ते चक्कीमध्ये दळायला पाठवायचं.
ओ वा, हा, म्हणजे काहीतरी उंचीवर आपण उभं राहून ते करायचं.
बरोबर.
अरे वा, हे पहिल्यांदा बघतोय अनिशा आपण. इतकी जुनं घरं बघितली आपण आणि हे माहिती होतं की असा काही प्रकार असतो, पण पहिल्यांदा आपल्याला हा बघायला मिळतोय.
वा, काय रचना करून ठेवली होती तेव्हा.
म्हणजे वरती जायलाच लागायचं नाही,
हा,
हा, इकडनंच पाहिजे तेवढं घेतलं आणि पुन्हा बंद केलं.
इथूनच सगळं.
जितक्याला पाहिजे तेवढं काढायचं, बंद केलं की ते लॉक.
हा, वा. मंडळी, आपण भिंतीतलं म्हणजे कोनाडा पाहिला ज्याला काही झडप वगैरे नाहीये. इकडे एक भिंतीतलं कपाट आहे ज्याला झडप आहे आणि इकडे बघा आत काही फळ्या आहेत, त्यावरती आपलं रोजचं लागणारं सामान इकडे ठेवलेलं आहे. एक कोणाला तरी पतंग उडवायचा शौक दिसतोय. <laughs> हे आपण असंच ठेवूया. इकडे आपल्याला एक पाटा वरवंटा, आणि ह्याचा मी वरवंटा इकडे पाहिला.
वरवंटा
हा बघा, ओ हा किती वर्ष वापरलेला असेल. हा बघा चपटा झालेला आहे एकदम, त्याचा गोल असतो, ह्या बाजूने त्याचा गोलाई आहे. आणि ह्यावरच्या आपण वाटण बोला ते हिरवा वाटण, त्याची सर आपल्या काय मिक्सरला येणार नाही, नाही का?
वाटा.
अजून काही गोष्टी आहेत का आनंदजी आम्हाला? हा, हे बघा आनंदजी, ही पेटी आहे और किती रुंद आहे ही, बापरे.
ही पेटी हा, ही आमच्या आजीच्या लग्नाच्या वेळेची आहे.
हा,
साधारण म्हणजे 1915 वगैरे त्या सालातली ही पेटी आहे
बापरे, 100 वर्ष म्हणजे तुमच्या आजीच्या लग्नाच्या वेळी.
आजीची. आणि ती वटारावरनं झाली आहे, का तिच्या बाहेर वटारला <laughs> वटारवरनं.
ए, आमच्या गावात आलेली आहे. येस. <laughs> हा
ह्याचं वैशिष्ट्य म्हणजे ही पूर्ण सागामध्ये आहे आणि ह्या ज्या फळ्या आहेत ना, ह्या चार अखंड फळ्या आहेत, चारी बाजूनी चार.
हा हा. ओ अच्छा.
फक्त हो, सागवानाचं तिचे.
ओ, आणि किती रुंद आहे ते, म्हणजे झाड किती मोठं असेल ते. हा, इकडेच आपल्याला समजतं. हे बघा आनंदजी.
आणि ह्याचं वैशिष्ट्य म्हणजे ह्याला आतमध्ये चोरखण वगैरे आहेत, कारण मी उघडून चावी आता आणली नाही, दाखवून उघडून दाखवली होती, मस्त आहे एकदम
हा हा. वा, म्हणजे जवळपास 100 वर्षापेक्षा जुनी पेटी.
पेटी आहे.
माझी आजी 96 वर्षांची आहे आणि तिची देखील पेटी आहे. ती मला वाटतं 1950च्या दशकातली असावी, कारण तेव्हा हनपाळणं आपण म्हणा तेव्हा, म्हणजे मूल जेव्हा बाळंतीण जेव्हा आपल्या घरी येते, सासरी येते मुलाला घेऊन, तेव्हा तिला तो ऐवज दिला जायचा.
हा, बाळंतीने बाळांत जायची त्यावेळेला. बरोबर बरोबर.
त्यावेळची पेटी आहे. माझे बाबा 75 वर्षांचे आहेत, म्हणजे ती पेटी 75 वर्षांची असावी.
किंवा
हा, वा. अच्छा, आपण अजून पुढे जाऊन बघूया काय. इकडे देखील एक भिंतीचं कपाट आपल्याला दिसतंय आनंदजी.
हा,
हा, आणि वरती हा इकडे बघा.
इथे हा जो माळ आहे तो हा इथे पण शिळलेला होता, पण ते आम्ही नवीन घरासाठी इथली लाकडं वापरली, कारण इथे कोणी जास्त राहत नाही.
हा, बरोबर, वापरलेली आहे. हा, आणि इकडे तुम्हाला चौकटी दिसत आहेत अशा सगळ्या.
वरती, हा, वरती सगळं ते बांधकाम तुम्ही पाहू शकता. जे काय
हा, ह्या चौकटींचं काय प्रयोजन असावं? म्हणजे त्याला फळ्या होत्या का मध्ये?
त्याच्यामध्ये फळ्या होत्या, पण त्या काढल्या कालांतराने.
हा, आपल्याला वापरासाठी आपण नंतर काढल्या.
हो हो, कारण ह्या घराचा वापर बंद झाल्यामुळे नवीन घराच्या कामासाठी ते वापरलं, लाकडं काढून घेतलं.
हा, वापरले.
ते पूर्ण शिळलेला माळ होता तो.
हा, बरोबर. हा, ह्या फळ्या सर्व आपण नवीन घरी आहेत आपल्या, आठवण म्हणून आहेत त्या सर्व.
हा हो, इथे जे खांब होते ते पण लाकडाचे होते, मेडी ज्याला आपण म्हणतो, तर ते पण सागाचे असल्यामुळे त्या कालांतराने जमिनीत खराब झाल्या.
हा हा, मेड. हा,
मग त्या काढून आम्ही ते विटांचे असे खांब उभे केले.
अच्छा, कारण मातीची जमीन वेळोवेळी आपण सारवतो, मग तो ओलावा आत जातो बहुतेक, आणि त्याला आपल्या भाषेत आपण विवळी म्हणजे मराठीत वाळवी लागते आणि मग ते कुजत जातं बहुतेक.
वाळवी वगैरे लागत वाळवी ते बदललं
हा, अच्छा, इकडे तिकडे आपल्याला माळ दिसतोय त्या बाजूला, तो बघा शिळलेला माळ जो आम्ही म्हणतो की फळ्या तुम्हाला दिसत असतील अशा, मग तो आपल्याला मजला वापरता येतो.
तिथे आहे. हो हो हो, बरोबर.
इकडे आपल्या लक्षात येईल तो कड्या म्हणतात.
त्याला कड्या म्हणतात ते.
आणि हा जो बाल आहे हा किती रुंद आहे बघा.
किती मजबूत लाकूड आहे ते, आणि वर असल्यामुळे ते तसंच राहिलेलं आहे, त्याला ओलावा जास्त नाहीये.
तसंच राहिलं. हो
आनंदजी, आपण इकडे तर माळा दिसतोय, आपण वर जाऊ शकतो का?
हो, नक्की जाऊया.
हा चला चला मंडळी या.
इथे एक जुना जिना होता, पण तो काढला आता आम्ही.
हा अच्छा, इकडनं जायला जिना होता का?
हा, एक जुना जिना होता इथे ह्या बाजूला, पण अलीकडे 2000 साली आम्ही रिनोव्हेशन केलं तेव्हा हे नवीन इथे कॉन्क्रीटचं बांधकाम केलं, त्यावेळेला तो काढून टाकला.
ओके, हा ओके ओके. आणि हे, अरे हा काय सुंदर अनिशा, हा दरवाजा बघ किती सुंदर आहे. त्यावरची फळी पण थोडी मजबूत आहे अजून.
हां हां
हा हा आनंदजी, इकडे देखील काहीतरी साल तारीख लिहिलेले आहेत, 9/11/1952 की काहीतरी 82 की 52, 52 असावे, हे 5 असावे.
हो, 1900 हां 52 52. हो,
सवत 2009
हे ज्यांनी कारागिरांनी बनवले ते मिस्त्री, त्यांचं नाव इथे MS.
MSF दिसतंय. आणि ही डिझाईन बघा कशी आहे, वा सुंदर. इकडे मला वाटतं गणपती बाप्पा आहे.
हो, आणि हे पूर्ण पितळीचे त्यावेळेला सगळ्या कडा वगैरे हे पितळीचं सगळं वापरलेलं आहे.
हा हा, ह्या कड्या वगैरे बघा कशा आहेत. हा अच्छा, म्हणजे हा दरवाजा देखील तेव्हाचाच आहे.
हां,
ओके, फक्त चौकटच नाही तर दरवाजा देखील तेव्हाच.
बरं, पूर्ण सेट, हा पूर्ण सेट
हा पूर्ण सेटच आहे. मग जुन्या घराचं तुम्ही इकडेच शिफ्ट केला असता.
इथे. हा, इथे त्याला मी बसून घेतलं.
ओके, अरे आपोआप उघडलाय, आपल्याला आज आमंत्रण देत आहे, जाऊया या.
<laughs> चला,
या उतार पण थोडं उंच आहे. मंडळी ह्या बघा किती उंच आहे. मंडळी आता आम्ही वरच्या मजल्यावरती आहोत आणि आमच्यासोबत आता अर्चित देखील आहे. आणि अर्चित आनंदजींचा मुलगा आहे आणि आनंदजी सांगतायत की ही 5वी पिढी आहे ह्या घरातली. तर अर्चित, तुला एवढं आकर्षण आहे जुन्या वस्तूंचं, जुन्या घरांचं, त्यासाठी पहिलं म्हणजे तुझं अभिनंदन. आणि तो आमच्यासोबत फिरतोय, मदत करतोय, धन्यवाद त्यासाठी. आता इकडे आपल्यासाठी काय खजिना दडवून ठेवलेला आहे तो आपल्याला आनंदजीच सांगतील.
एक इथे तुम्ही पाहाल कौलाला इथे धूर आहे, म्हणजे पूर्वी इथे चूल असायची स्वयंपाक जेवण बनवण्यासाठी, तर ते धूर, हा धूर बाहेर जाण्यासाठी तिथे एक ते वेगळ्या प्रकारचं कौलच आहे ते मातीचं कौलातनं त्यातनं ते होल ठेवलेलं आहे, त्यातनं ते धूर सगळं बाहेर जायचं.
हा बरोबर, हा बरोबर, लाकडाचं. अच्छा, हा बरोबर, हा बाहेर जातो. हा, आणि त्यातनं पाणी येत नाही पण पावसाचं, अशी त्याची रचना आहे.
नंतर हे प्रकार पाणी येत नाही. हो, प्रश्न अशी ते बाहेरून एकदम वेगळं व्यवस्थित दिसलं असं, वरून बघावं लागेल ते.
हा बरोबर.
तर ते आहे. दुसरे ते प्रकाश योजनेसाठी अशी काच बसवलेली आहे त्या.
हा इकडे आपल्याला काच दिसते.
पूर्वी लाईट वगैरे नव्हत्या ना, तर त्यावेळेला मग घरात उजेड आला पाहिजे म्हणून अशी काच आणून तिथे बसवायचे.
हा उजेड असला पाहिजे म्हणून तिकडे देखील एक काच दिसते. हा, आणि इकडे आपल्याला हे मोठे रांजण म्हणजे आपल्या भाषेमध्ये आपण हा पराडे, इकडे पराडे दिसत आहेत.
पराड, हा बरोबर,
हे आम्ही मुख्यतः केळीला भट्टी देण्यासाठी ही ह्यामध्ये आपण आपले मिठाच्या पाण्यातले आंबे वगैरे ठेवण्यासाठी किंवा चिंच ठेवण्यासाठी म्हणा.
केळी वगैरे पिकवण्यासाठी, आंबे वगैरे, लोणचे आंबे.
तिकडे अजून एक दिसतंय तुम्हाला तिकडे. हा इकडे एक कौल दिसतंय अनिशा, हे कौल बघ इकडे, ह्यावरती मँगलोर म्हणजे तुम्ही सांगितलं ना पिंटो कंपनीचं, आणि त्याच्याही बाजूला तुम्ही इकडे बघाल तर एक डिझाईन असलेलं मुसळ आहे.
बी बी पेंटिंग कंपनी साप असे.
हे बघा काय सुंदर डिझाईन आहे ह्यावरती. हे बघा अनिशा, आणि इकडे ह्याची रचना सर्वांना माहीत असेलच.
तर लोखंडाचं
इकडे एक लोखंडाचं एक छोटी एक रिंग असते आणि ह्याने मग आपण पापड कुटण्यासाठी आणि मसाले वगैरे, भरड वगैरे सर्व त्यासाठी.
पापड वगैरे कुठं, भरड वगैरे बनवायचं.
त्याच्या जोडीला दुसरं एक तिकडे दिसते, ते मी ठेवतो इकडे व्यवस्थित. अजून इकडे आपल्यासाठी काय खजिना दडवून ठेवलेला आहे आपण बघूया. इकडे एक आतमध्ये पितळीचा हंडा दिसतोय, तो काही आपण काढणार नाही आहोत. पण इकडे बघा मंडळी, आता हे किती वर्षांनी, हा ह्या मराठीमध्ये ह्याला आपण गोवऱ्या असं म्हणतो.
हो, शेण्या गोवऱ्या
हे आपलं एक, हे खूप जुनं दिसतंय, खूपच जुनं दिसतंय.
शेणी
आम्ही आमच्या हेनी बोला तेव्हा म्हणजे आपल्या गाईचं म्हशीचं जे शेण आहे ते आपण जाऊन थापतो.
शेण असतं त्यापासून तो.
ह्यावरती बोटं देखील आहेत. आणि ह्या गोवऱ्यांनी आम्हाला क्रिकेट खेळताना खूप त्रास दिलाय, कारण आपण जिकडे क्रिकेट खेळायचो तिकडे सपाट जमीन असायची आणि तिकडे गोवऱ्या थापण्यासाठी बरेच लोक यायचे.
हां,
<laughs> तर हे आपल्याला बऱ्याच वर्षांनी बघायला मिळालं.
हो,
आणि मला वाटतं इकडे सालं आहेत नारळाची काही, म्हणजे हे सर्व आपलं जुन्या काळचं.
चालेल, नाराज झालं. हो, जुनं
ओ अनिशा, आनंदजी तुम्हीच आम्हाला सांगा ह्याबद्दल. इकडे बघा अनिशा, इकडे आपल्याला काही ग्रामोफोनच्या रेकॉर्ड्स दिसत आहेत बघा.
ग्रामपंचायत रेकॉर्ड्स. हो
ह्या तुमच्या कुटुंबामध्ये कोणाला तरी ह्याचा शौक असावा.
हो, आमचे एक काका होते, त्यांना आवड होती आणि त्या काळात मनोरंजनाच्या वेळेला साधनं वगैरे नव्हती, आजच्यासारखं यूट्यूब वगैरे काही नव्हतं.
हा बरोबर, नव्हतं.
तर मग गाणी ऐकण्याचा एकमेव मार्ग म्हणजे ह्या ग्रामपंचायत तबकड्या.
हा
तर त्यांनी त्या मुंबईवरनं आणल्या होत्या.
वा, यावरती गीत रामायण वगैरे.
बऱ्याचशा आहेत आपल्याकडे सध्या. गीत रामायण
आणि ह्यावरती दिसतंय की हा मोकाट सुटला कान्हा 1982च ही तबकडी आहे. हा मग आनंदजी, मला वाटतं इकडे तर बऱ्याच शेकडो दिसत आहेत.
रेकॉर्डिंग. हो हो, भरपूर आहे.
तुम्हाला देखील आवड होती वाटतं, पण ह्याचं पुनरुज्जीवन करावं तुम्ही, कारण तुम्हाला आवड तर खूपच आहे.
हो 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 हो, आहेत ना बऱ्याचशा आपण सांभाळून ठेवलेले आहेत. माझ्या नवीन घरी देखील आहेत.
हा हा
त्यामध्ये बालगंधर्वांच्या वगैरे, मास्टर कृष्णराव फुलंब्रीकर असे एकदम जुन्या जुन्या म्हणजे 60-70 वर्षापूर्वीचे रेकॉर्डिंग त्याच्यामध्ये आहेत.
वा, अरे वा. आणि कदाचित कदाचित हे उपलब्ध देखील नसावं इतरांकडे कदाचित, कारण हा ठेवा जो आहे हा राहिला गेलेला आहे इकडे आपल्या वर होता म्हणून, बाकी ठिकाणी तो नष्ट देखील होऊन जातो.
बरोबर. हो हो, नाही नाही, सांभाळून ठेवणार आम्ही ते.
तर तुम्ही कृपया त्याबद्दल काहीतरी करा. हा
सुरश्री केसरबाई केरकरांच्या काही रेकॉर्ड्स आहेत, बिस्मिल्ला खान साहेबांच्या आहेत.
वा, तुम्ही बोलताय आणि माझ्या अंगावर शहार येतात ही मोठी मोठी नावं ऐकून.
चांगला. हो, शास्त्रीय. <laughs>
तर कधीतरी हे ऐकायला आम्ही येऊ.
नक्की.
तुम्ही मला मला वाटतं एक वर्षभराने बोलवा की सुनील सर्व चकाचक केलेलं आहे आणि आता आपण ग्रामोफोनवरती ऐकू शकतो, मजा येईल तेव्हा.
हो हो, नक्की नक्की.
ओके, इकडे इकडे देखील खूपच आपलं सामान ठेवलेलं आहे इकडे हा
ते आपण खाली जे पडलेलं दिसलं ते कुठे आहे म्हणजे ते?
बरोबर. हा इकडे येऊन बघा अनिशा.
हा, खाली जर ते चप्पल सारखा तो होल इकडे, इथे कणगा असायचा ह्या परिसरामध्ये.
हा
हा इथे असा कणगा असायचा आणि त्यामध्ये ते भात भरलेलं असायचं
हां.
अच्छा, म्हणजे आम्हाला ओके.
आणि ते चप्पल घालून बंद करायचे, म्हणजे ते भात खाली पडायचं नाही. आणि जेव्हा गरज असेल तेव्हा चप्पल खोलून ते भात इथनं खाली पडायचं.
हा अच्छा, म्हणजे हा मोठा कणगा इथे.
हा, इथे बांधून ठेवायचं. तो बांबूचा कणगा असायचा पूर्वी.
हा अच्छा मंडळी, तुम्ही कल्पना करा, आता आनंदजी सांगतात त्याप्रमाणे मोठा असा बांबूचा कंडा आहे, त्यामध्ये भात भरून ठेवलेला आहे.
हा, 4-5 5 फूट उंचाचा, त्यामध्ये भात भरून ते वर्षभर ठेवायचे, कारण पूर्वी तांदूळ नवा खात नसत.
बरोबर.
मग ते वर्षभर जुनं झालं की मग ते आपल्याला लागेल तसं काढून घ्यायचं यातनं.
आणि बघा ना कशी आपल्या जुन्या लोकांची कशी आयडिया बघा ना कशी, म्हणजे आपण वरून भात टाकत जाणार, जुनं जे आहे तेच आपल्याला मिळत जाणार, हे नवं इकडे खाली येईपर्यंत जुनं होणार.
वरती बरोबर.
वा.
अच्छा, तो हा जो दगड आहे तो पापड बरं कुटण्यासाठी दगड आहे.
अच्छा.
पूर्वी आपल्या वाडीमध्येच तिथे उडीद व्हायचे, मग ते घरचे पापड आपल्याला खायला मिळायचे.
हा.
मग त्या घरातल्या स्त्रिया त्या पापड उडदाच्या हे बनवायचे लाडू आणि ते इथे कुटायचे याच्यावर.
बरोबर. हा. हा. अच्छा. आणि मग ते पापड करून हा
मग 4-4 5-5 स्त्रिया मिळून ते असे कुटायचे आणि मग त्याचे ते पापड घरी बनवायचे.
बनवले जायचे आणि मग ते ठेवायचे देखील.
त्यासाठी हा, मग ते वर्षभर आपल्याला पावसासाठी, हा वर्षासाठी सेव्ह करून ठेवायचे.
पावसाची वर्षाची वेगळी वेगळी. हा.
त्यासाठी हा दगड प्रत्येकाचा उपयोग आपण पाहायला मिळतो.
हा.
तसाच इथे उखळ देखील आहे. पूर्वी जसं जात्यामध्ये दळलं जायचं तसं भरड करण्यासाठी हा उखळाचा वापर केला जायचा.
ओके. हा, खोलगट.
ह्यामध्ये तांदूळ देखील तोडले जायचे, मग ते असे असं असं ते करायचं हे मुसळाने.
बरोबर, खोलगट भाग आहे. हा.
हा उखळाचा असं
वा, सुंदर. म्हणजे हे त्या काळचं mixer,
mixer, grinder mixer.
Grinder mixer, बरोबर.
आता आपण असंच दुसरं आमचं जे चुलत्यांचं घर आहे ते पाहूया.
हा.
म्हणजे ते घर ह्या घराचा दुसरा भाऊच आहे असं समज, जुळा भाऊ, कारण प्लॅन दोन्ही घरांचे सारखेच आहे.
अच्छा, जुळा भाऊ आहे आणि एकत्र बांधलेला आहे 1930 साली.
एक दोन्ही एकाच साली, हा दोघांची वय सारखीच आहे.
ओके. हे थोडं उंच दिसतंय. हा
हा, थोडंसं एक 6 इंच, साधारण 1 फूटभर उंच आहे ते.
उंचवटा. वा वा, इकडे देखील महापुरुषांचे सर्व फोटो तुम्हाला इकडे दिसत आहेत. पत्रकार विलास ज पाटील, उपसंपादक दैनिक सामना, म्हणजे हे आपले त्या काळचे सामना.
सामनामध्ये पत्रकार होते आमचे चुलत बंधू.
अरे वा. अच्छा. इकडे देखील आपल्याला तसाच दरवाजा दिसतोय आणि तशीच आपल्याला नक्षीकाम दिसतंय.
हो, हे पण मिस्त्री त्यांचं बघा MSF ते नाव लिहिलेलं आहे.
हा, MSF नाव लिहिलेलं आहे. हा. आणि वरती रंगरंगोटी केलेली आहे आणि थोडा कलर आणि छान वाटतंय हे अजूनही.
हां, रंगकाम केलेलं आहे, थोडंसं मेंटेन आहे.
हा, या घराचं नाव राजहंस, एकदम साजेसं नाव दिसतंय.
हां, ते पत्रकार जे होते त्यांनी त्या घराला नाव दिलेलं. पूर्वी घराला नाव देण्याची अशी काही पद्धत नव्हती, पण त्यांनी हे थोडंसं रिनोव्हेशन केल्यानंतर त्यांनी असं राजहंस म्हणून नाव दिलेलं.
पद्धत नव्हती, बरोबर. हा, वा, खरोखर राजहंस सारखंच वाटतंय आता देखील. इकडे आपल्याला काही, अच्छा नमस्कार, काय बरं आहे का तुम्ही?
नमस्कार. बस ठीक.
अहो, माल सर्व आपण मराठीत बोलूया.
पार्ल्याला.
हा, हा माल आता काय गणपतीच्या निमित्ताने की कसं काय?
हां, चालेल. गणपतीच्या निमित्ताने हरतालिकेला मी दरवर्षी आज 18 वर्ष झाली पार्ल्याला घेऊन जाते.
बरोबर. हा.
माझे मिस्टर पार्ले बिस्किटला कामाला होते ना, तेव्हा त्यांचे एक मित्र होते, त्यांनी मला तिकडे जागा दिली की कोणीतरी या, कोणीतरी या, म्हणून मी चालू केलं मुंबईला.
अच्छा. बरोबर. हा.
आज माझी मुलगी MA करते, ती नर्सरीला होती तेव्हापासून ती टीचर झाली आहे.
हा.
टीचरहून BA करून ती MA करते. माझा पोरगा छोटा 8वीला आहे आणि माझे मिस्टर आता कंपनी बंद झाल्यामुळे ते घरी आहे. पण ते मी पार्ल्याला आज 18 वर्ष झाले, हेच पूर्ण म्हणजे हरतालिकेला.
तुम्ही हा माल घेऊन जाता?
हो हो, मी हा माल घेऊन जाते.
चला तुम्हाला.
अरे असं काय ना, मला 18 वर्ष झाली आणि आता 4-5 वर्ष झाली मी हे एकटं करते, कारण माझी मिस्टरांची तब्येत जरा बरी नसते, त्यांना डायबिटीस आहे.
वा, आणि किती वर्ष झाली? आणि हा किती वाजता सकाळी जाता, दुपारी कधी जाता?
सकाळी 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 पार्ल्याला.
पण आपण ह्याबद्दल जास्त बोलूयाच, पण अनिशा मला वाटतं आपण ह्यांचा एक व्हिडिओ केला पाहिजे. हा माल तुमच्याकडे कसा येतो, तुम्ही कुठून आणता, त्यावरती काय प्रक्रिया करता, तो कसा तुम्ही नेता आणि तिकडे कसा विकता, हे सर्व आम्हाला करायचं आहे. हा व्हिडिओज आपण एक करूया, कारण पहिल्यांदा मी बघते एक महिला आपल्या ह्या समाजातली की इकडनं मुंबईला माल घेऊन जातात आणि सर्व हे करतात.
हो हो, म्हणजे हे माझ्या घरचे, माझे नाते सगळ्यांचा सपोर्टमुळे करते.
हा बरोबर.
मला ॲक्च्युअली पॉसिबलच झालं.
मग तुम्ही काय काय माल नेता? आता हरतालिका आहे म्हणून तुम्ही हे सर्व नारळ आणि दिसते.
नाही नाही, की प्रॉपर आपल्या वाडीत जेवढं होते, केळी केळी पिकून न्यायचं, वेलची केळी, राजेळी केळी ते पण नेते.
हा हा
ते केळी पिकून आपण घरी पिकून तिकडे घेऊन जातो आम्ही, असं असते.
हा.
आणि
म्हणजे ह्याला एक शब्द आहे आमच्या भाषेमध्ये, आम्ही जोडकरणी.
हां
हा, त्या जोडकरणी आहेत. हा माल जो आहे, शेतमाल जो आहे, तो बाजारात नेऊन विकणं.
हां, आता आपल्या गावातून घ्यायचा, जो माझ्या घरचा असेल, दुसऱ्यांचा घरचा असेल, सगळ्यांचं घ्यायचं.
बरोबर. हा बरोबर.
ती हळदीची पानं आणली, ही बांधायची दुपारी बसून आणि मग सकाळी तिकडे घेऊन जायचं.
हा हा हा.
माझी मुलगी टीचर आहे, तिला सुट्टी पाडून ती येते.
वा.
हे माझं महत्त्वाचं आहे की माझी पोरगी एवढी शिकली आहे, इंग्लिश मीडियममध्ये शिकलेली आहे, तरी पण ती मला मदत करायला येते की बाबा नाही, आई मेहनत करते आपली, त्या मनाने.
हा हा बरोबर. वा. तुमचे संस्कार तसे आहेत त्यामुळे ते आहेत.
हां हां हां, करते करते.
तुमचं नाव मी विचारेन.
सुरेखा अजय पाटील.
सुरेखा अजय पाटील.
आणि माझे पार्ल्याला तुमचे खूप फॉलोवर्स आहेत. खूप लोक मला पार्ल्याला विचारतात की तुमच्या तिकडचे, पण मी ते सांगितलं की मी vasai आहे, पण vasai खूप मोठं हे आहे, खूप मोठं आहे, त्यामुळे मला एवढं आयडिया नाही की आम्ही प्रॉपर गावात आहे, त्यामुळे म्हणजे आमच्याकडचे आहेत, पण तुम्हाला मी प्रॉपर त्याचा पत्ता हे करू शकत नाही.
अरे वा. <laughs> हा, मोठा आहे, मोठा आहे. हा हा.
हां <laughs> बरोबर आहे.
तुम्ही सांगायचं होतं ना, माझा लहान भाऊ आहे, त्याला घेऊन येते एकदा मी.
पण खूप लोक म्हणजे तुमचे हे आहेत की अरे बाबा तिकडनं ते व्हिडिओ करतात, हे करतात, खूप म्हणजे येणार.
<laughs> हा हा. पण आम्हाला नक्की तिकडे यायला आवडेल आणि तुमच्या ह्या व्यवसायाविषयी अधिक माहिती जाणून घ्यायला आवडेल. तुमच्यापासनं खूप मोठी प्रेरणा घेण्यासारखी आहे. आपल्या इकडचे लोक एवढा सर्व म्हणजे ऐवज वसईमध्ये असताना, सौंदर्य असताना आणि समृद्धी असताना हा माल जो आहे तो कधी कधी व्यवस्थित हातामध्ये पोहोचत नाही, पण तुम्ही ते कार्य करताय, त्यासाठी तुम्हाला खूप खूप धन्यवाद. तुमचा एक व्हिडिओ आम्ही नक्की बनवू, तुमची परवानगी असेल तर.
नाही नाही, आहे ना, नक्की काय नाही त्याच्यामध्ये असं.
हा. <laughs>
आणि आम्ही म्हणजे आता तर हे आपण आमचे केळीचे खांब पण जातात इकडनंच, आणि तेही मी स्वतः घेऊन जाते.
अच्छा, इकडनं.
कसं असते की लग्नाचे खांब, पूजेचे
पूजेचं काम
बरोबर.
खांब, पूजेचं संपूर्ण सामान, लग्नाच्या सीझनमध्ये काय इकडनं काही हमाल मिळत नाही, मग इकडनं स्टेशनला हमाल असतात आमचे फिक्स आहेत, बाबा अंधेरीला उतरल्यानंतर हमाल आहे.
हा. बरोबर. बरोबर. हा.
पण इकडनं विरारला किंवा नालासोपाऱ्याला हां, ते मला रिक्षाने घेऊन झालं.
बरोबर. लांब आहे आपलं, 5-6 किलोमीटर आहे.
पण वाडीमध्ये माझी मुलं येतात, माझे मिस्टर येतात, बरोबर जाऊन केळीचे खांब.
वा.
आणि 18 वर्ष झाली की देवाच्या कृपेने एक मला वरदान आहे की जेवढे मी केळीचे खांब कापले तेवढ्याचे पेढे भरती खाल्लेले आहेत.
हा. अरे.
एवढे केळीचे, कारण मी आवर्जून सांगते.
<laughs> हा, खूप खूप शुभेच्छा. तुमची संपूर्ण कहाणी आम्हाला जाणून घ्यायची आहे आणि आपल्या प्रेक्षकांना देखील त्याची उत्सुकता असेल, त्यासाठी तुम्हाला वेगळा व्हिडिओ बघावा लागेल जो आम्ही लवकरच शूट करायचा आणि प्रदर्शित करायचा प्रयत्न करू.
चालेल, पण काय माहिती काय.
ह्या घराची रचना देखील आनंदजी तुम्ही सांगितल्याप्रमाणे सर्व ह्या खुंटी वगैरे सर्व असंच आहे.
तसंच.
हे घर राहतं घर आहे, त्यामुळे आत काय आपण जाणार नाही आहोत.
हां,
पण रचना अशीच आहे. तुम्ही सांगितलं की जुळा भाऊच आहे.
तसंच आहे, सेम त्या घरासारखंच आहे हे पण.
हा, वा.
इथे जी चार घरं बांधली होती त्यातलं सर्वात जे मोठं जे घर होतं गणेश हरी पाटील त्यांच्या घराची ही जी चौकट आहे, तर आता इथे मी ती लावलेली बसवलेली आहे.
हा हा
तर ही चौकट 1935 साली 36 साली बसवलेली आहे आणि त्यावेळेला ह्याला खर्च आला होता 90 रुपये.
हा. ओ,
सर्व लाकडाचे, पूर्ण सागवानी लाकडामध्ये आहे आणि ह्याला ज्या सगळ्या ज्या कड्या वगैरे आहेत हे सगळं पूर्ण पितळीचं सामान आहे.
हा, बरोबर. हे हे पितळीचं आहे तेव्हाच.
हा हा, तो हा पूर्ण खर्च 90 रुपये त्यावेळेला झाला होता.
हा, वा, काय मजबूत. म्हणजे हे एक वीतपेक्षा जास्त रुंद असं हे आहे आणि नक्षीकाम देखील जबरदस्त आहे.
हा, जवळजवळ 14-12 गणपती आणि
इकडे आपल्याला गणपती बाप्पा दिसत आहेत,
हा,
सुंदर भव्य.
हे पण ते यजू मिस्त्री होती त्यांनीच बनवलेली, यजू सिक्वेरा म्हणून त्यांनी बनवलेली.
अच्छा, त्यांनीच बनवलेलं आहे का? हा, सुंदर आहे. तर मंडळी, आज आम्ही आमच्या नाळे येथील वाळुंजे गावात आलो होतो आणि जवळपास 100 वर्षे जुनी अशी दोन घरं आम्हाला आनंदजी आणि संपूर्ण पाटील कुटुंबियांनी दाखवली. त्यासाठी तुमचे खूप खूप आभार. तुम्हा सर्वांना खूप खूप धन्यवाद, कारण बराच वेळ तुम्ही आम्हाला दिलेला आहे आणि बरीच इतिहासाची माहिती देखील दिलेली आहे. तुम्ही हा ऐतिहासिक ऐवज आहे तो व्यवस्थित सांभाळून ठेवलेला आहे, अजून जोपासून ठेवत आहात. तुमचे खूप खूप आभार. तुम्हा सर्वांचे देखील खूप खूप आभार.
धन्यवाद. धन्यवाद.
तर मंडळी, तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि घंटीचं बटन देखील दाबा. मित्रमंडळींची हा व्हिडिओ जरूर शेअर करा आणि तुम्ही वसई किंवा लगतच्या परिसरात राहत असाल, तुमची देखील अशी घरं असतील आणि तुम्हाला त्याचं अशा प्रकारे डॉक्युमेंटेशन करायचं असेल तर जरूर आम्हाला संपर्क साधा. धन्यवाद मंडळी, बाय बाय.
चला, बाय बाय. धन्यवाद, काळजी घ्या.